प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी दीपाली कुलकर्णी देशमुख माझ्या Wings Of Physics या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. उद्यापासून पीसीबी ग्रुपची सीईटी एक्झाम सुरू आहे आणि ही कम्प्युटर बेस्ड एक्झाम आहे. आता काही काही मुलांनी कम्प्युटरवर मॉक टेस्ट दिलेले आहेत, पण काहींनी मॉक टेस्ट दिलेल्या नाहीत किंवा दिलेले आहेत तर पेन आणि पेपर वापरून दिलेले आहेत, कम्प्युटरवर दिलेल्या नाहीत. आणि मग अशा वेळी जेव्हा तुम्ही डिरेक्टली कम्प्युटरवर एक्झाम द्यायला जाणार आहे तर त्यावेळी तुम्हाला नकळतपणे थोडंसं का होईना टेन्शन येणार आहे आणि त्या टेन्शनमध्ये तुमच्याकडून मग काय होतं की डोक्यावर जर टेन्शन असेल, आपल्या डोक्यात जर टेन्शन असेल तर आपल्याकडून अभ्यासावर पण त्याचा परिणाम होतो, परीक्षा देण्यावर पण त्याचा परिणाम होतो. आणि म्हणून थोडीशी काही गोष्टीची आपल्याला जर पूर्वकल्पना असेल तर आपलं टेन्शन कमी होतं आणि आपल्याला ती गोष्ट माहीत असेल तर मग आपल्याला परीक्षा देणं सोपं जातं. आणि त्यामुळं तुम्हाला जर कम्प्युटर बेस्ड एक्झाम द्यायची आहे आणि तुम्ही पहिल्यांदा सामोरे जात आहात तर त्यावेळी ती कशी द्यायची, how to give M H T C E T exam on computer. तर तुमचं काम थोडंसं सोपं करण्याकरता मी हा पाच दहा मिनिटाचा व्हिडिओ बनवते आहे की जेणेकरून तुम्हाला तुमच्या परीक्षेला सामोरं जाताना याची मदत व्हावी आणि तुमचं टेन्शन कमी व्हावं, हा त्याचा मागचा हेतू आहे. मग सगळ्यात आधी काय असतं बघा, तर जेव्हा तुमची शिफ्ट असेल, जर नऊची तुमची शिफ्ट असेल किंवा दुपारी दोनची शिफ्ट असेल तर साधारणतः तुम्ही एक तास आधी पोहोचा केंद्रावर. मग आता बघा, तुम्ही सकाळी इथे असेल तर आठला जा आणि इथे असेल तर तुम्ही एक वाजता जा, कळलं का? एक तास आधी सेंटरवर पोहोचा, जेणेकरून सगळ्यात आधी तिथं तुमचं व्हेरिफिकेशन होतं बघा. तर तुम्ही जे ऍडमिट कार्ड नेलेलं असतं किंवा तुमचं आयडी प्रूफ असतं, आधार कार्ड असतं, पॅन कार्ड असेल तुमच्याकडे तर पॅन कार्ड, तुमचे दोन फोटोग्राफ, हे सगळं आत्ताच तुम्ही तुमच्या बॅगमध्ये घालून ठेवा, ते विसरू नका. दोन फोटोग्राफ्स असतील, डाउनलोड केलेला आयडी कार्ड असेल, कलर चालतं, ब्लॅक अँड व्हाईट चालतं, तर ह्या सगळ्या गोष्टी, ओरिजिनल आधार कार्ड घेऊन जा. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आवश्यक आहेत त्याची गेल्या गेल्या आधी व्हेरिफिकेशन होतं. आलं का लक्षात? मग व्हेरिफिकेशन झाल्यानंतर जेव्हा तुम्ही परीक्षा हॉलमध्ये जाता तर तिथं असे कम्प्युटर ठेवलेले असतात आणि मग तिथं कम्प्युटर तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला कम्प्युटरच्या स्क्रीनवर ह्या पद्धतीने गोष्टी दिसतात. आता ह्या कम्प्युटर स्क्रीनवर डाव्या कोपऱ्यामध्ये तुमचा कम्प्युटर नंबर असतो, उजव्या कोपऱ्यामध्ये तुमचं नाव असतं आणि तिथे तुमचा फोटो असतो आणि त्याच्या खाली तुमचं लॉग इन पेज असतं की ज्या लॉग इन पेजवर युजर नेम आणि पासवर्ड. आता जनरली हे दोन्ही गोष्टी युजर नेम आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या जे तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड केलेलं आहे त्याच्यावर असतं आणि पासवर्ड हा जनरली तुमची डेट ऑफ बर्थ असते आणि त्याच्या खाली साइन इन असतं. मग आता बघा, जेव्हा तुम्ही ह्या साइन इन या शब्दावर क्लिक करणार आहे त्यानंतर येणार आहे इन्स्ट्रक्शन्स. मग ह्या इन्स्ट्रक्शन्स जनरली तुम्हाला दहा मिनिटं वाचायच्या आहेत. तर त्या इन्स्ट्रक्शन्स काय असतात, तर आता तुमची पीसीबी ग्रुपची एक्झाम असेल तर त्याच्यासाठीचा टाइम की तीन तास टाइम आहे. त्यानंतर निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नाही. फिजिक्स आणि केमिस्ट्रीसाठी नव्वद मिनिटं आहेत, बायोलॉजीसाठी नव्वद मिनिटं आहेत, मॅथ्स असेल तर त्याच्यासाठी नव्वद मिनिटं आहेत. त्यानंतर तुम्हाला दोनशे मार्कासाठी दोनशे प्रश्न सोडवायचे आहेत. ह्या सगळ्या अशा ज्या गोष्टी तुम्हाला इन्स्ट्रक्शन्स म्हणून आहेत तर त्या तिथे ते सगळे इन्स्ट्रक्शन्स तुम्हाला तिथं वाचायचे आहेत. दहा मिनिटं वेळ ते इन्स्ट्रक्शन्स वाचण्याला आहे आणि मग ह्या सगळ्या इन्स्ट्रक्शन्स तुम्ही काळजीपूर्वक वाचायच्या, त्याच्यासाठी दहा मिनिटं वेळ राखीव आहे. आता बघा, तुम्ही इन्स्ट्रक्शन्स वाचल्या की त्यानंतर येतात नेव्हिगेशन बटन्स आणि तिथे मी आता बघा हे स्क्रीनवर असे कलर दाखवलेत तुम्हाला की जर समजा ग्रीन असेल, आता इथं ग्रीन कलर आहे तर ते आहे अँसर्ड, रेड असेल तर not answered. त्यानंतर जर तुमचं बॉक्समध्ये पूर्ण झिरो असेल तर ते not visited. त्याच्यानंतर जर सर्कल असेल आणि त्याच्यात झिरो असेल तर मग मार्क फॉर रिव्ह्यू. त्याच्यानंतर answered and mark for review असेल तर तिथं सर्कलमध्ये झिरो आणि त्याला टीक येते. तर असे तिथं नेव्हिगेटेड बटन्स असतात बघा. आणि मग त्यानंतर हे सगळं झाल्यानंतर तिथे खाली एक बॉक्स आहे बघा आणि त्या बॉक्सवर त्या बॉक्सच्या पुढे चौकोनी बॉक्स आहे आणि त्याच्या तिथे लिहिलेलं आहे की I have read and accept the disclaimer terms and condition and understood the instructions given above. मग आता बघा सगळ्यात महत्वाची गोष्ट की इथे ही बरोबरची खूण करण्यापूर्वी तुम्ही काय करायचं बघा, ह्या बॉक्समध्ये आता इथे हा बॉक्स दिसतोय, ह्या बॉक्सवर बरोबरची खूण करण्यापूर्वी तुम्ही महत्वाचं काम करायचंय, चेक the computer. तुमच्या कम्प्युटरची स्क्रीन चेक करा, ती मध्येच बंद पडते का. त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट की तुमचा जो माऊस दिलेला आहे त्या माऊसची जी लेफ्ट क्लिक आहे ती बरोबर आहे का, माऊस चांगला आहे का, हे सगळं चेक करा आणि मगच तुम्ही इथं बरोबरची खूण करा. समजलं का ही महत्वाची गोष्ट. आणि मग त्याच्यानंतर हे झाल्यानंतर तुमचा पेपर ओपन होतो. आता पेपर ओपन झाल्यानंतर काय करायचं बघा, आता क्वेश्चन पेपर ओपन झाल्यानंतर तिथे काय काय दिसतं स्क्रीनवर, तर तुम्हाला लॉक टेबल असतो. त्याच्यानंतर हे झूम किती करायचं, हे म्हणजे मोठं किती करायचं, शंभर टक्के पासून चारशे टक्के पर्यंत झूम करायचं असतं. त्याच्यानंतर पहिले नव्वद मिनिटं हे तुमचे दोन सेक्शन ओपन होतात, फिजिक्स आणि केमिस्ट्री. मग तुम्हाला वाटलं केमिस्ट्रीने सुरुवात करावी, तुम्ही तिथं क्लिक करायचं आणि सेक्शन सिलेक्ट करायचा. फिजिक्स करायला सुरुवात करावी वाटली, फिजिक्सने करायचं आणि मार्क फॉर रिव्ह्यू असं इथं असतं. तर या पद्धतीने मग पुढे क्वेश्चन येत जातात. तर माझं तुम्हाला सजेशन असं राहील की जनरली केमिस्ट्रीने सुरुवात करा आणि पहिल्या तीस मिनिटात केमिस्ट्री सोडवा. आता बघा, तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये तीस टक्के प्रश्न इझी असतात, चाळीस टक्के प्रश्न मॉडरेट असतात आणि तीस टक्के प्रश्न हे जे आहेत ते हार्ड असतात किंवा डिफिकल्ट असतात. तर या पद्धतीने हे हार्ड असतात. तर आधी काय करायचं, तर आता आपल्याला पटपट पटपट पुढे जाता येतं आणि म्हणून थेरी क्वेश्चन्स आधी, समजा केमिस्ट्रीने सुरुवात केली, पटपट पटपट थेरी क्वेश्चन्स क्लिक करून घ्यायचे. आता ह्या तुमच्या कम्प्युटरवर इथं प्रश्नांची संख्या येते, प्रत्येक प्रश्नाचा किती वेळ राहिलाय आणि जर तुमचा वेळ जास्त चालला तर मायनस मध्ये वेळ दाखवतो ते कम्प्युटर. आणि इथे दिलेल्या प्रश्नांची संख्या अशी असते की मग आता जे तुम्ही नेव्हिगेशन बटन मगाशी जे आहे ना त्या त्या कलरने ते ते प्रश्न इथं होत चालतात. आलं का लक्षात? त्याच्यासाठी ते बटन वापरलेले आहेत आणि मग तुम्हाला कळत राहतं की आपण किती अटेम्प्ट केलेत, आपल्याला अजून किती व्हिजिट करायचेत, कितीचे आन्सर दिलेत, किती पेंडिंग ठेवलंय, हे सगळं कळत राहतं आपल्याला. आणि म्हणून केमिस्ट्री सिलेक्ट केल्यानंतर आधी पटपट पटपट थेरी क्वेश्चन्स आणि इझी क्वेश्चन टिक करून घ्यायचे. आलं का लक्षात? इथे असे चार सर्कल असतात. पहिला प्रश्न आहे समजा, तर असे चार सर्कल असतात ऑप्शनचे आणि तुम्ही जर इथं क्लिक केलं की असा डॉट येतो, तुम्हाला उत्तर बदलायचं तर तुम्ही ते बदलू शकता. आलं का लक्षात? म्हणजे तुम्हाला तर मग या पद्धतीने आधी इझी वाले सोडवा, मग मॉडरेट सोडवा आणि हार्ड वाले जर नसतील सुटत तर ते नुसते क्लिक करून द्या, पण प्रश्न रिकामे सोडू नका. समजलं? मग केमिस्ट्रीने सुरुवात केली आणि तिथला पंधरा मिनिटं वेळ वाचवला तर तुम्हाला फिजिक्सला तो वापरता येतो, कारण फिजिक्समध्ये जास्त करून न्यूमरिकल सोडवायचे असतात. फिजिक्सलाही सेम स्ट्रॅटेजी वापरा आणि तुम्हाला पूर्ण वेळ तिथं परीक्षेत बसून राहायचं आहे हे लक्षात ठेवा. आलं का लक्षात? शक्यतो सबमिटचं ऑप्शन तिथे येत नाही आणि जर आला तर कधीही पेपर सबमिट करायचा नाही, मूव्ह टू नेक्स्ट असतं, तर त्याच्यामुळं सबमिट करायचं नाही. नव्वद मिनिटानंतर तुमचा हा पेपर लॉक होणार आहे, आपोआप सबमिट होणार आहे आणि तुमचा बायोचा पेपर अनलॉक होणार आहे. पुढचे नव्वद मिनिटं बायोचा पेपर ह्याच पद्धतीने सोडवायचा आहे. शंभर प्रश्न सोडवायचे बायोचे आणि फिजिक्स पन्नास मार्काला, केमिस्ट्री पन्नास मार्काला आणि बायो शंभर मार्काला अशी दोनशे मार्काची परीक्षा तीन तासात म्हणजे एकशे ऐंशी मिनिटात द्यायची आहे. बायोला पण सेम स्ट्रॅटेजी वापरायची, सोपे सोपे प्रश्न, आधी सोडून घ्यायचे, क्लिक करून घ्यायचे, म्हणजे आपले हक्काचे मार्क्स हातात येतात. त्यानंतर मॉडरेट कडे जायचं आणि मग हार्ड कडे जायचं. आणि नाही वेळ पुरला तर शेवटी एकही प्रश्न रिकामा सोडायचा नाही, कारण सीईटीला निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नाही. कळलं का? तर या पद्धतीने तुम्ही शांत मनाने जर सामोरे गेलात, कम्प्युटरची भीती बाळगली नाही तर तुम्हाला सक्सेस निश्चित मिळणार आहे. तर तुम्ही तुमच्यातलं हंड्रेड पर्सेंट परीक्षेला द्या. तर जी तुम ॲज गुड ॲज पॉसिबल जितकं करता येईल तितकं करा. सक्सेस हे तुमचंच आहे. अजिबात घाबरू नका, घाबरून काही होत नाही, उलट आपला त्याच्यावर परिणाम होतो. आजच्या रात्री शांतपणे झोप घ्या, टेन्शन घेऊ नका, कुणाशी अभ्यासावर चर्चा करू नका. जाताना व्यवस्थित पाण्याची बॉटल न्या, त्याच्यानंतर मन शांत ठेवा, काहीतरी खाऊन जा थोडंफार आणि व्यवस्थित पुरेशी झोप घ्या आणि परीक्षेला सामोरे जा. कळलं का मग कम्प्युटर बेस्ड एक्झामवर काय काय काळजी घ्यायची समजलं? कम्प्युटर चेक करायला ह्याच्यावर क्लिक करण्यापूर्वी कम्प्युटर चेक करायला विसरायचं नाही. आणि जर काही अडचण आली तर तिथं जे तुमचे सुपरवायझर आहेत तर त्यांच्याशी संपर्क साधा. काही जर प्रॉब्लेम आला तर ते तुमची हे समस्या सॉल्व्ह करतात. तर घाबरून जाऊ नका, तुम्ही तिथे एकटे नाही, तुमच्यासोबत तिथे तुमचे पर्यवेक्षक असणार आहेत. आलं का लक्षात? जिथे कुठे सेंटर आहे त्या नियोजनाने पोहोचा. ट्रॅफिक जाम असते, काय असते, तर त्यामुळे हॉल तिकीटवरच्या सेंटरवर वेळेपूर्वी पोहोचा. ओके, व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. All the best for your study and exam and thank you for watching this whole video.